नमस्कार मित्रांनो, माझी तुझी रेशीमगाठी ही मालिका अल्पावधीतच लोकप्रिय ठरली. या मालिकेतील अभिनेता श्रेयस तळपदे आणि अभिनेत्री प्रार्थना बेहेरे यांच्या जोडीला प्रेक्षकांची विशेष पसंती मिळाली. यातील आणखी एक व्यक्तिरेखा सध्या चर्चेत आहे, ती म्हणजे शेफाली. नेहाची सहकारी आणि खास मैत्रीण शेफालीची भूमिका अभिनेत्री काजल काटे यांनी साकारली आहे. अभिनेत्रीला या पात्रामुळे प्रचंड लोकप्रियता मिळाली. माझी तुझी रेशीमगाठी या मालिकेमुळे अभिनेत्री घराघरात पोहोचली. तर मित्रांनो, तुम्ही शेफालीच्या खऱ्या आयुष्यातील नवऱ्याला पाहिले आहे का? तर चला जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये. काजलच्या पतीचं नाव प्रतीक कदम असं आहे. प्रतीक हा मुंबई इंडियन्स संघाच्या फिटनेस कोचचं काम करतो. टीममधील सर्व खेळाडूंना फिट ठेवण्याचं काम प्रतीक करतो. प्रतीक आणि काजलचं लग्न 2018 मध्ये झालं. मुंबई इंडियन्स संघाची मोठी चाहती असल्याचं काजलने सांगितलं. काजल ही मूळची नागपूरची आहे. डॉक्टर डॉन, स्वराज्य जननी जिजामाता अशा मालिकांमध्ये तिने काम केलेलं आहे. पण तिची माझी तुझी रेशीमगाठी या मालिकेतील शेफाली ही भूमिका प्रचंड गाजली. तर मित्रांनो, तुम्हाला माझी तुझी रेशीमगाठी ही मालिका आवडते का आणि आपण पाहिली आहे का, हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.